आहेत माझ्याकडे आत्ता अवेलेबल. म्हणजे ते धूप येतो, कापूर येतो, विविध प्रकारच्या अगरबत्त्या, आठ प्रकारच्या अगरबत्त्या आहेत माझ्याकडे. म्हणजे मसाला, फ्लोरा, बेसबत्ती, व्हाईट बत्ती, ब्लॅक बत्ती. आता दोन कंपनीचा आला, कोयाच कंपनीचे पण ॲटम येतात माझ्याकडे. त्यांचा साबण येतो, अष्टगंध, नवसुती, जानवी कापूर आहे.
आता भीमसेनी कापूर आणि मी बघितलं की भीमसेनी एक आहे आणि आपला रेग्युलर कापूर आहे, तर त्याच्यात जास्ती फरक काय असतो भीमसेनीतला?
होय, फरक म्हणजे
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे? सध्या श्रावण महिना लागलेला आहे आणि आज नागपंचमी, म्हणजे श्रावण महिन्यातला पहिला सण. श्रावण महिना म्हणला की सगळ्याच गोष्टी येतात, मंदिरं आली, भक्ती आली, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे agarbatti. भलेही सगळ्यात छोटा भाग असला पण महत्त्वाचा भाग आहे. आणि agarbatti ही सुगंधित असणं, त्या क्वालिटीची असणं, प्रीमियम क्वालिटी असणं असणं देखील हे गरजेचा भाग असतो. आता आपण आहोत मालवणमधल्या अभ्यंकर काकांच्या दुकानात आणि गेली अनेक वर्ष इकडे अगरबत्त्यांचा व्यवसाय ते करत आहेत आणि फक्त आपल्याकडच्याच नव्हे तर बाहेरच्या देशातल्या, बाहेरच्या गावातल्या विविध अशा अगरबत्त्या ज्या ज्या विकत घेण्यासाठी लोक बाहेर जातात, त्या अगरबत्त्या इकडे आपल्या मालवणात अवेलेबल आहेत. आणि ही फार कमी जणांना माहिती असते की ज्या ब्रँडसाठी आपण बाहेर जातो आणि कदाचित जास्ती पैसे देतो आणि तो ब्रँड घेतो, तो आपल्याकडे अवेलेबल आहे. तर त्याच विषयी आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. नमस्कार काका, सध्या श्राव श्रावण महिना लागलेला आहे, तर लोकांचा प्रतिसाद कसा आहे आपल्या?
हां, नमस्कार नमस्कार. होय होय, चांगला आहे प्रतिसाद, चांगला आहे, व्हरायटी वाईज चांगला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज चिंतन धूपबत्ती जी आहे, जी लोक खूप जण बाहेरून पण घेतात, फार माहिती नाही की चिंतन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां, होय
तर अशा कोणत्या विविध अगरबत्त्या आपल्याकडे आहेत?
होय आहेत. डी सीचे आहेत, जनकचं आहे, जनक पाचशे पंचावन्न ते.
आणि हे सगळं आपण अनेक वर्ष या व्यवसायात आहात, तर कसं वाटतं की हा सगळ्यात छोटा भाग जरी म्हणला तरी महत्त्वाचा भाग आहे उदबत्त्या, तर याविषयी आपण काय सांगाल?
हा, होय होय होय. म्हणजे मला इथे रिस्पॉन्स चांगला आहे आणि व्हरायटी मी खूप जवळजवळ पासष्ट व्हरायटी आहेत माझ्याकडे आत्ता अवेलेबल. म्हणजे ते धूप येतो, कापूर येतो, विविध प्रकारच्या अगरबत्त्या, आठ प्रकारच्या अगरबत्त्या आहेत माझ्याकडे. म्हणजे मसाला, फ्लोरा, बेसबत्ती, व्हाईट बत्ती, ब्लॅक बत्ती, असे आठ प्रकार आहेत. नाही, आठही प्रकार माझ्याकडे मिळतात इथे आणि चांगल्या नामांकित कंपनीचेच मी ठेवलेले आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला आता जनकचा, डी सीचा, त्याच्यानंतर D B I C, Z black, त्याच्यानंतर निखिल, हे अशा ज्या ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत, सत्याचा एक आहे, अशा सिलेक्टेड अगदी काढून ठेवलेल्या आहेत मी आणि सिलेक्टेड लोक घेऊन जातात बरोबर, अगदी त्यांना माहिती झालेलं आहे सगळ्या.
आणि आता श्रावणसाठी श्रावण विशेष अगरबत्त्या ह्या कुठल्या आहेत आपल्यासाठी?
ते वैष्णवी एक जास्ती चालते, वैष्णवी वुड्स चालते सायकलची, थ्री इन वन.
हे जास्ती चालतात. नंतर धूप, कप धूप.
सायकलची वूड्स agarbatti आहे अशी मी ऐकले, थोडी महाग आहे पण त्याच्या त्याची क्वालिटी जबरदस्त आहे.
नाही, क्वालिटी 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 जबरदस्त आहे.
आणि आता गणेश चतुर्थी आता सगळ्यात काय म्हणतो आपला हॉट पॉईंट आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय नवीन माल वगैरे आलेला?
हां, नवीन आता यायला सुरुवात झाली आहे. आता पंधरापासून सुरुवात झाली. आता दोन कंपनीचा आला, कोयाच कंपनीचे पण ॲटम येतात माझ्याकडे. त्यांचा साबण येतो, अगरबत्त्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, चांगले चांगले सुगंधित एकदम बेस्ट
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उदबत्त्यांबरोबर धूपबत्त्या, की आता एक हे झालेलं आहे की लोकांना फ्लॅट्समध्ये असतील त्यामुळे धूप घालणं त्यांना शक्य होत नाही, त्यामुळे धूपबत्त्यांचा कसं काय आपल्याकडे स्टॉक आहे
धूपबत्त्या. होय, हां, मग धूपबत्त्या आहेत आणि कप धूप म्हणून असतात ते, म्हणजे तुम्हाला वेगळे निखारे पेटवण्याची गरज नाही. एक नुसता कप लावला की नाही का धुपाचं काम होतं ते.
आता? हा जो आहे
आणि एक नवीन आता एक बी प्रकार येतोय असा, म्हणजे त्याला चेस्ट स्टिक असं म्हणतात. म्हणजे धूप स्टिकच आहे ती, पण ते अगदी हत्तीचे पाय कसे जा खालून हे असतात थिकनेस आणि वरून पातळ असतात, त्यामुळे ती कशी तुम्ही ठेवलात ना त्याला स्टँडची गरज नाही. ते आत्ता इथे माझ्याकडे दाखवायला इथे नाही, जर अगोदर माहिती असेल तर मी आणली असती ती.
ओके. आणि आता जी
तो वेगळाच प्रकारच वेगळा आहे तो,
म्हणजे हा थोडक्यात नवीन आलेला प्रकार आहे,
नवीन, एकदम नवीन प्रकार, इथे कुठेच मिळणार नाही तुम्हाला प्रकार.
म्हणजे ह्या धूपबत्त्या आणि उदबत्त्यांमधल्या व्हेरायटी झाल्या.
होय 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 होय. अष्टगंध, नवसुती, जानवी जोड.
म्हणजे आता अष्टगंधन सुद्धा आपल्याकडे जो येतो तो अगदी ऑथेंटिक आहे असं मी ऐकलंय, की अगदी जो प्युअर फॉर्ममध्ये असतो, कंपनीचा जरी असला तरी अगदी प्युअर फॉर्ममध्ये असतो.
हां, होय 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 होय. मनोहर मनोहर सुगंधी पुणा
आणि त्याच्यात पण काय वेगवेगळे प्रकार असतात का अष्टगंधामध्ये?
आहे. दोन प्रकार आहेत ते, कस्तुरी आणि केशर.
मग त्याच्यातला सगळ्यात चांगला कुठला आणि म्हणजे तो कसा असतो, तो राहतो त्याचा इफेक्ट ला लांबपर्यंत?
कस्तुरी आहे, म्हणजे जरा लावला की नाही तुम्ही का दिवसभर तुम्हाला सुगंध तो येत राहणार कायम.
आणि कापूरमध्ये भीमसेनी कापूर आहे का?
भीमसेनी कापूर आहे.
आता भीमसेनी कापूर आणि मी बघितलं की भीमसेनी एक आहे आणि आपला रेग्युलर कापूर आहे, तर त्याच्यात जास्ती फरक काय असतो भीमसेनीतला?
होय, फरक म्हणजे तो थोडा औषधी पण आहे भीमसेनी कापूर, म्हणजे तो औषधासाठीच वापरतात आणि जनरली औषधासाठीच वापरतात तो.
मग जास्ती जास्ती मार्केट कोणाला आहे, भीमसेनीला आहे की रेग्युलर ह्याला?
रेग्युलरला म्हणजे ते आरतीसाठी आणि रेग्युलर वापरतात. आणि काही लोकांना आता ते भांडं आणलं आहे ना, तो कापूर, कापूरदाणी, त्याच्यात बरोबर त्याला सुगंध येतो मस्त.
आणि आता तुम्ही सगळं बघूच शकतात की धूपबत्त्या आहेत, उदबत्त्या आहेत. नंतर इथे तुम्ही बघू शकता या छोट्या धूपकांड्या, म्हणजे ह्याला जसं अगरबत्त्या आहेत तशाच आहेत, पण त्याला खालचा भाग नसतो, त्यामुळे धूपबत्त्याच आहेत या.
धन्यवाद काका, आपण आपला वेळ दिला चॅनलला. तर मंडळी, हा होता एक श्रावण विशेष व्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि अशा प्रकारचे अजून व्लॉग्स हवे असतील तर मला नक्की कळवा. आणि अभ्यंकरांच्या दुकानाविषयीचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि त्यांचा नंबर पण दिलेला आहे. आपल्याला जर त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल, उदबत्त्या मागवायच्या असतील तर त्या देखील आपण करू शकता. आणि अशा प्रकारचे अजून विशेष व्लॉग्स हवे असतील की तुम्हाला माहिती नसेल एखादी गोष्ट आपल्या गावात आहे पण ती तुम्हाला माहिती नाही, तर ते पोचवण्याचं काम देखील मी करेन. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. Take care, signing off, bye.